चला तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो खूप मजेशीर आहे. खरं तर सुरुवातीचा काही भाग मला टिपता नाही आला. आज आमच्या मंडळाचा अधिकृत असं टी शर्ट जे आहे ते जे नवीन घातलं आहे मी त्याचा अनावरण सोहळा होता. आणि आम्ही एकत्र येतो, मजा करतो, क्रिकेट खेळतो आणि मग अशा टी शर्ट अशा नवीन जर्सीचं आम्ही एक अनावरण करतो. त्यामुळे एक वेगळी मजा आहे. आणि आता आपण पाहू शकता या साईडला कशी काय काय मजा चालू आहे, मी दाखवतो तुम्हाला. चला, हे पहा, पाहू शकता ही पहिली मॅच जी आहे ना ती चालू आहे. आज खरं तर पाऊस आहे तरी देखील ही जी पब्लिक आहे ते आले खेळण्यासाठी. आपण पाहू शकता. हे बघा, हे Turf आम्ही बुक केले. काय वाटतंय मामा, कसं वाटतंय?
एकदम मस्त मस्त, एकदम मजा आली आता.
हा ना, एन्जॉय ना.
मजा
दादा काय बोलाल?
आम्ही लोक एन्जॉय करत आहोत.
एन्जॉय करताय ना?
टेन्शन झालं.
मग गणपतीला जायची कशी उत्सुकता वाढली की नाही?
उत्सुकता वाढली, आता पंधरा दिवस बाकी राहिले.
हा, तयारी झाली?
जास्त तयारी चालू आहे जोरात.
तयारी झाली?
आणि कसं
तयारी अजून करायची बाकी आहे अजून.
बाकी आहे ना?
हा, अजून काय आता संडे इकडे गेला ओपनिंगला.
हा हा,
आता संडे आता सुरू करायची तयारी.
बरं. चला तर मंडळी मजा करूया. आणि या ठिकाणी फोटो सेशन चालू आहे. यूट्यूबर अक्षय गोंडबरे आमचे कॉम्पिटिटर, फोटोवाला ओमकार, विठोबा भाई, भाई गोंडबरे, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज एक गणपतीनिमित्त मुलांना एकोपा निर्माण करण्यासाठी आपण हा टी शर्टचं ओपनिंग करतोय. त्यामुळे सगळे मुंबईकर जे गावी स्थायिक आहेत, मुंबई जे मुंबईला कामाला येतात, त्यांच्यासाठी एक विरंगुळा म्हणून एक एकत्र येण्याचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
ओके.
त्यानिमित्त सर्व मुलांनी सहकार्य केलं आहे.
हा हा.
आणि आम्ही हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडतो.
त्यामुळे हे होते आमचे भाई गोंडबरे, जे सतत आम्हाला प्रोत्साहन देत असतात आणि मजेशीर आहे. आता बिहाइंड सिस्टम आपण बघूया. गणेश गावणकर, काय सांगाल, कसं चाललंय कार्यक्रम आजचा? मस्त चाललंय. ठीक आहे. रोशन गावणकर आहे तिथे आणि सचिन गावणकर बॅटिंग करतोय. रोशन गावणकर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
बस म्हणजे आपण कार्यक्रम देतो म्हणजे थोडंसं युनिक आहे.
हा हा.
सहसा कोण टी शर्टचं उद्घाटन वगैरे आपलं गावचं मंडळ आहे आणि असं टबवरती वगैरे करत नाही, तर आपण त्यानिमित्तानं संपूर्ण वाडीतील मुलं असतो, ग्रामस्थ असतो, एकत्र येतो आणि एक एकमेकांशी संवाद होतो, खेळणं होतं, अशा बऱ्याच गोष्टी घडतात.
बरोबर हम्म, हम्म. बरं. Thank you Roshan, आपण बाईट दिल्याबद्दल, कारण हे एक युनिक सेलिब्रेशन आहे टी शर्टचं अनावरण. आणि मग अशा प्रकारे मैदान बुक करून. आणि इथे आहे विजय गोंडबरे. विजय गोंडबरे, काय सांगाल तुम्ही या कार्यक्रमाबद्दल आजच्या? आपण छान निवेदन केलं.
हो हो आजचा खूप कार्यक्रम असा आगळावेगळा होता.
हम्म, हम्म.
टी शर्ट उद्घाटनाचा आणि असे खूप रेअरली कार्यक्रम असे आयोजन केले जातात आणि त्याच्यातलाच हा आपण कार्यक्रम.
बर.
आणि हे अलेवाडी तरुण मंडळ नेहमीच असे टी टी शर्ट उद्घाटनाचे कार्यक्रम, असे वेगवेगळे कार्यक्रम करून समाजाला एक आपली ओळख नेहमीच दाखवत असतात.
बरं. आणि दोन हजार पंचवीस
उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यावर असं एक मनोरंजनासाठी या क्रिकेटचा सामना आहेत.
बरं हम्म,
याच्यातून सर्व एकोप्याचा, सर्वजण एकत्र येतात, एकीची भावना.
हम्म. तर तुमच्या दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हा जो गणेशोत्सव आहे तो कसा असणार आहे? तुम्ही गणेश भक्तांना काय सांगाल थोडक्यात?
गणेश भक्तांना सर्वांना हा दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव खूप सुखात आणि आनंदात जावं. सर्वांनी आपल्या सहकुटुंबासह, फॅमिलीसह एकत्रित आनंदात जावं, ही एवढीच इच्छा.
Thank you Vijay Gondbare, आपण खूप छान बाईट दिलीत. आणि Sharvil Ani Baba या चॅनलला तुम्ही काय सांगाल? शुभेच्छा.
Sharvil Ani Baba हा चॅनल आता सध्या तरी खूप चांगला जोमात चालला आहे आणि असंच त्याला पुढे यश येत राहू दे. आणि Sharvil Ani Babaसाठी माझ्या यूट्यूब चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you Vijay Gondbare. तर हे होते विजय गोंडबरे, आमच्या मंडळाचे खूप महत्त्वाचे सदस्य आहेत, कार्यकारी सभासद आहेत. आणि या ठिकाणी देखील मस्तपैकी या ठिकाणी बघा मॅचेस चालले. संदेश गावणकर बॉलिंग करतोय आणि समीर गोंडबरे बॅटिंग करतोय. आणि ओव्हरऑल या ग्राउंडची लेंथ बघता ग्राउंड खूप मोठे आहे. शिवादादा ठीक आहे, आणि सगळेच खेळत आहेत जोमानं. चला, आणि या ठिकाणी आता काही वेळाने पाण्याची सोय केली आहे मंडळाने आणि अल्प उपहार हा देखील या ठिकाणी मंडळातर्फे अल्प उपहार हा जो काय आहे तो मंडळातर्फे या ठिकाणी अरेंज केला जाईल. तुर्तास थांबतो. पाणी
ए माया.
काय बोलू तू बोल आता. समीर गोंडबरे काय बोलतो? समीर काय बोलतोय?
दोन दोन मॅच जिंकल्या.
तुला हरवलं होतं ना?
कोण आम्ही?
काय तुला हरवलं? ते काय सोडलं म्हणून तुझ्या? हा मग आता घुमवलं असं तुला. परत पावसाचं सावट आहे, पाऊस व्हाईट नो. आणि आता थोडा वेळाने ब्रेक होईल, पुन्हा भेटू. आणि हे झाल्यानंतर आमची परत इथून मिटिंग आहे, त्यासाठी इथून आम्हाला जा जायचं आहे जोगेश्वरून विले पार्ले. मिटिंग आहे याच्यानंतर. आणि मग इथून आम्ही जाणार विले पार्लेला. मंडळाची आमची गाडी आहे, म्हणजे गाडी असते दरवर्षी. अल्पोपहार चालू झालाय. वा, हे काय रे खायला? समोसा. काय खायला काय? ओ मंडळाचे अध्यक्ष आहेत सचिन गावणकर. काय खायला काय आमच्यासाठी? खायला काय? ओ हो, समोसे आहे, पाणी आहे. मंडळाचे अध्यक्ष याने आमची सर्व सोय केली. हे बघा, आणि सगळी चिल्लर मंडळी, सेक्रेटरी सेक्रेटरी विजय गोंडबरे, सत्यवान सूर्य सत्य सुरेश दादा, रोशन. काय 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 खायला काय? ओमकार, अरे वा. हे इकडे बघा जरा, इकडे दाखवा काय काय.
हे घ्या ना, हे घ्या, पुढे पुढे या.
समोसा. ए भाई इकडे बघ, समोसा आहे ना? अरे thank you, thank thank you very much. चला, तर अशा प्रकारे आमचं खेळून झालंय. हे बघा, आणि इथे समोसा आणि अर्थात पाणी, त्याची सोय मंडळाने केली. चला.